तारकपूर परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेस डॉक्टर जबाबदार असल्याचा गैरसमज अतिक्रमणधारकांना झाल्याने त्यांनी डॉक्टरांच्या दालनात शिरून गोंधळ घालण्याचा प्रयत्न केल्याने डॉक्टरांच्या शिष्टमंडळाकडून तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.
महापालिकेच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप करत काही अतिक्रमणधारकांनी सोमवारी तारकपूर परिसरातील डॉक्टरांना धमकावले. तुमच्यामुळेच आमच्या रोजीरोटीवर टाच आल्याचा आरोप त्यांनी डॉक्टरांवर केला. हा प्रकार बागल नर्सिंग होममध्ये दुपारी 3च्या सुमारास घडला. या प्रकरणी डॉक्टर दिलीप बागल व काही अतिक्रमणधारकांनी परस्पर विरोधी तक्रार अर्ज तोफखाना पोलीस ठाण्यात दिले आहेत. गेल्या काही दिवसांपासून शहरात अतिक्रमण हटाव मोहीम सुरू आहे. तारकपूर परिसरात फुटपाथवरील चहाच्या टपऱ्या, हॉटेलवर अतिक्रमण पथकाचा हातोडा पडला. सुरुवातीला स्वतःहून आपले अतिक्रमण काढून घेण्याचे आवाहन करण्यात आले होते. ज्यांनी काढले नाही त्यांच्यावर पथकाने कारवाई केली. या कारवाईला डॉक्टरच जबाबदार असल्याचा आरोप करत काही दिवसांपासून अतिक्रमणधारकांकडून रुग्णालय प्रशासनाला धमकावण्याचे प्रकार सुरू केल्याचा आरोप डॉक्टरांनी लावला.
महानगरपालिका व शहर वाहतूक पोलीस यांच्या सहकार्याने तारकपूर बसस्टँडसमोर असलेलं जे अतिक्रमण आहे ते सर्वांच्या सहकार्याने तिथून काढण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तिथला जो रस्ता आहे तो आता पूर्णपणे मोकळा झालेला आहे. परंतु तिथले जे काही स्थानिक अतिक्रमणधारक लोक आहेत त्यांनी आज दुपारी डॉक्टर बागल हॉस्पिटलमध्ये घुसून 50 ते 60 जणांच्या जमवाने बागल डॉक्टरांना जोरदार शिवीगाळ केली, त्यांना मारहाण करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही बाहेर काढून तुम्हाला जाळून टाकू अशा प्रकारच्या धमक्या दिल्या. त्याचबरोबर आम्ही तुमच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करू अशा प्रकारच्या धमक्या पण त्यांनी डॉक्टर बागल यांना दिल्या. त्या संदर्भात आम्ही सर्वजण तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये विराज इस्टेटचे सर्व डॉक्टर्स जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांच्या विरुद्ध आम्ही फिर्याद नोंदवत आहोत. आज सकाळीच आम्ही SP साहेबांना भेटलो होतो. तर SP साहेबांनी सांगितलं की जर तुम्हाला जर कोणी धाक दाखवत असेल, जर तुम्हाला कोणी धमक्या देत असेल तर तुम्ही त्याची पूर्णपणे रेकॉर्डिंग करा, CCTV footage घ्या आणि ते फुटेज तुम्ही पोलीस स्टेशनला जमा करा. जर ते त्याच्यामध्ये जर समोरचे लोक गुन्हेगार असतील, दोषी जर असतील तर आम्ही त्यांच्यावर 100% कारवाई करू असं आश्वासन आम्हाला SP साहेबांनी सकाळीच 11 वाजताच्या मीटिंगमध्ये दिलं होतं. त्यानुसार आम्ही ह्या सर्व प्रकाराची CCTV footage गोळा केलेले आहेत आणि CCTV footage आम्ही मीडियाला प्लस पोलिसांना पण देत आहोत. याची पूर्ण चौकशी करावी आणि जे काही दोषी आहेत, जे गुन्हेगार आहेत, ज्यामुळं सर्वांना त्रास होतोय अशांवर योग्य कारवाई व्हावी अशी विनंती मी विराज इस्टेटमधील सर्व डॉक्टरांच्या वतीने करतो.
येत आहेत 5 मिनिटं सीडी घेऊन येत आहेत. आम्ही सिटी केअर हॉस्पिटलच्या पाठीमागे आमचे हॉस्पिटल्स आहेत, तिथे चहाच्या टपऱ्या आणि फळांच्या गाड्या याच्यामुळं त्याच्या पुढे ॲम्ब्युलन्स आणि त्याच्या पुढे सगळे गाड्या लागल्यामुळे आम्हाला आत येता जाताना आम्ही वारंवार महापालिकेला तक्रार करूनही त्यांनी अतिक्रमण काढलं की परत ते अतिक्रमण येते, म्हणून आम्ही गुरुवार, शुक्रवार, शनिवार या 3 दिवस त्यांचा फॉलोअप घेऊन आम्ही टपऱ्या काढा म्हणून विनंती केली. त्याचा राग धरून 40 ते 50 लोक तारकपूर भागातले आणि मुकुंदनगर भागातले येऊन हॉस्पिटलला आम्हाला दमदाटी आणि शिवीगाळ करून गेले आणि त्यांनी गुन्हा दाखल करू, जातीवाचक शिवीगाळ केली असं म्हणून आमच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी तिथं तोफखाना पोलीस स्टेशनला आम्ही आता आलेलो आहोत. पण ह्या नागरिकांनी याचा बोध घ्यावा की अतिक्रमण करण्याला लोक प्रोत्साहन करते आणि अतिक्रमण काढत नाही.
काही रुग्णालयाच्या प्रशासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना अतिक्रमणधारकांनी धक्काबुक्कीही केल्याचा आरोप डॉक्टरांच्या शिष्टमंडळाने लावला. त्यामुळे तारकपूर परिसरातील डॉक्टर दिलीप बागल, संदीप सुराणा, अर्जुन शिरसाट, भास्कर जाधव, रेश्मा चेडे आदी डॉक्टरांनी पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांची भेट घेतली. रुग्णालय प्रशासनाला अतिक्रमणधारकांकडून धोका असल्याची तक्रार त्यांनी केली. त्यामुळे पोलीस संरक्षण देण्याची व अतिक्रमणधारकांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी यावेळी डॉक्टरांच्या शिष्टमंडळाने केली. प्रतिनिधी अमीर सय्यद, ATV news, Ahmednagar.